देवगिरी किल्ला आगीच्या विळख्यात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद येथील ऐतिहासिक देवगिरी किल्ला हजारो पर्यटक या ऐतिहासिक स्थळाला भेट देण्यासाठी येत असतात. मंगळवार दिनांक 8 एप्रिल रोजी सकाळी 9च्या सुमारास भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या आगीत किल्ल्याच्या परिसरातील गवत, झाडे पूर्णपणे जळून खाक झाली असून जीवसृष्टी आणि ऐतिहासिक वारशाला मोठा धक्का निर्माण झाला असून ही आग खाली कालाकोटमधून सुरू झाली. वाऱ्याच्या जोरामुळे आगीने क्षणार्धात उंचावर झेप घेतली आणि किल्ल्याने चारही दिशांनी पेट घेतला असून संपूर्ण किल्ला आगीच्या विळख्यात सापडला आहे. किल्ल्यावर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामुळे बारदरीच्या छतावरील जुने लाकडी तुळे व सज्जेही आगीत भस्मसात होण्याची शक्यता असल्याची माहिती मिळाली आहे. आग लागल्याचे वृत्त समजत दौलताबाद पोलीस, भारतीय पुरातत्व विभाग आणि अग्निशमक दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र किल्ल्याचे उच्च सखल आणि कठीण भौगोलिक रचनेमुळे अग्निशामक दलाचे बंब आगीच्या ठिकाणी पोहोचू शकले नाही. पुरातत्व विभागाकडे अंतर्गत फायर सेफ्टी सिस्टम नसल्याने आणि उंचावर पाणी लिफ्ट करण्याची कोणतीही सोय नसल्याने आगीवर नियंत्रण आले नाही. विशेष म्हणजे या ठिकाणी अनेक वेळा आग लागल्याच्या घटना घडत असून याकडे सातत्याने दुर्लक्ष केले जाते. वारंवार लागलेल्या आगीमुळे ऐतिहासिक वारसा नष्ट पावण्याची भीती निर्माण झाली असून अशा वारंवार घटनांचा विचार करून वेळीच लक्ष देऊन उपाययोजना करणे महत्त्वाचे ठरणार आहे.